तर आजना व्हिडिओमा आपी चेक देखणार व्हायचं. चेकना वापर जास्त करीसनी ब्रायडल डिझाईन मग. ब्रायडल डिझाईन म्हणजे नवरीने हातवर जी आपली हातभरीसनी मेहंदी काढचं आणि ते मग त्यात छोटे छोटे पॅटर्न लेतस त्याला चेक सांगतात. तर चला आपी चेक कशा काढाना ते देखूया.
एक बॉक्स मग आडव्या तिरक्या लाईन दी देणार व मै आणि ते मग गॅप जरासा जास्त ठेवणार, कारण की ह्या डिझाईन काढायला लाईन्स मग गॅप जास्त पाहिजे व. आडव्या तिरक्या लाईन देवानंतर मग एक डॉट काढील आणि डॉटला जरासा मेहंदीना टोकवाय स्प्रेड कराना व दोन्ही बाजूती. सेम हाय ट्रिक तुम्हाला बी यूज करानी व.
तर ह्या डिझाईन भरपूर सोप्या आहेत, कारण की आपण सोप्या डिझाईन पण कठीण डिझाईनपर्यंत बट्या स्टेप बाय स्टेप डिझाईन शिकणार व्हायचं.
आता हे पहिली डिझाईन होईनी, दुसरी डिझाईन दे गुणिलेने चिन्ह मग आपल्याला अधिक ना चिन्ह देवाना व.
अधिकनी लाईन देताना एक काळजी लेवानी, ती म्हणजे मेहंदीना टोक उचलीसनी आपल्याला हे लाईन्स काढानी.
मजार जो खाली एरिया दिशी ना ते मग आपी पॉईंट दे देऊ, म्हणजे आपले डिझाईन अजून सुंदर दिसेल आणि आजूबाजूला कॅलॅप्स दिसणे आपल्या डिझाईनला फिनिशिंग देऊ.